ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
फेरी क्रमांक एक मध्ये
सगळे तालुक्यात फक्त आपला नाही. यावर कधी सांगितलंय ना, एक कोणतर प्रतिनिधी आमच्या
प्रभाग क्रमांक एक फेरी क्रमांक एक मध्ये मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत. इंगोले राहुल श्रीमंत तीन, गडहिरे भारत दिगंबर तेरा, बाबर मोहन गणपत आठ, मदने रामचंद्र बापू चारशे पंच्याहत्तर, शिंगाडे नवनाथ मोहन दोनशे एकसष्ट, नोटा सतरा. प्रभाग क्रमांक दोन धनवजीर प्रशांत बबन तीनशे एकोणतीस, बनसोडे चंचल सर्जेराव बहात्तर, बनसोडे महादेव वसंत चार, रणदिवे विनोद पोपट एकशे एकोणनव्वद, नोटा पंधरा मते. जागा क्रमांक ब इंगोले दीपाली प्रवीण आठ मतं, देशमुख प्रियांका पांडुरंग एक्क्याऐंशी, देशमुख संगीता दत्तात्रय एकशे एकोणऐंशी, नदाफ पाकिजा रुस्तुम वीस मते, सावंत वैशाली सतीश तीनशे सहा, नोटा पंधरा मते. प्रभाग क्रमांक तीन जागा क्रमांक अ खडतरे समृद्धी जयसिंग एकशे सोळा मते, ठोकळे शीतल विकास सदोतीस मते, बनसोडे कविता तुकाराम एकशे एकतीस, बनसोडे गोदाबाई भारत दोनशे तीस, नोटा पाच. जागा ब पवार सचिन शंकर सोळा, पाटील अरुण विलास एकशे चौदा, पाटील अरुण सदाशिव एकशे एकतीस, बनसोडे कुंदन फुलचंद नव्याण्णव, ॲडव्होकेट विजय तानाजी बनसोडे एकशे पंचावन्न, नोटा चार. अंकलगी स्वाती प्रभाग क्रमांक चार जागा अ अंकलगी स्वाती मकरंद एकशे सदोतीस, बागवान बिस्मिल्ला शब्बीर दोनशे तीन, यावलकर आशादेवी सोमेश्वर तीनशे सेहेचाळीस, नोटा सात मते. जागा ब प्रभाग क्रमांक चार इंगोले संतोष उद्धव अकरा, तांबोळी दिलावर हुसेन एकशे एकोणसत्तर, तेली ज्ञानेश्वर बाळकृष्ण तीनशे सहा, बाबर विनोद बाबूराव पाच, किरण नारायण माळवे दोन, राऊत महेश सुभाष तीन, होनराव सुहास मधुकर एकशे त्र्याण्णव, नोटा चार मते.
प्रभाग क्रमांक पाच जागा अ गावडे काशीलिंग दगडू एकशे शहाण्णव, जाधव यश सिद्धेश्वर तीनशे पंच्याण्णव, नागणे स्वप्नील विश्वंभर अठ्ठावीस, शिंदे सूरज बबन दोन, नोटा पाच. जागा ब प्रभाग क्रमांक पाच गडहिरे नंदा भारत चौदा, माने पूजा दादासो तीनशे एकोणचाळीस, मेटकरी छाया सूर्यकांत दोनशे एकोणसाठ, नोटा चौदा. प्रभाग क्रमांक सहा जागा अ एरंडे तनुजा बाळासाहेब एकशे ऐंशी, मुजावर महेजबीन शकील सतरा, सरगर सीमा समाधान सातशे दोन, नोटा अठ्ठावीस मध्ये. प्रभाग क्रमांक सहा जागा क्रमांक ब कोरे गोविंद अंबादास एकोणीस, भोसले सिद्धनाथ जगन्नाथ सत्तावीस, मेटकरी पोपट मधुकर त्रेचाळीस, राऊत चैतन्य ज्ञानू सहाशे सत्तावीस, राऊत विश्वनाथ सावता एकशे पंच्याण्णव, नोटा सोळा. प्रभाग क्रमांक सात जागा अ बनकर गणेश शिवाजी चारशे ब्याऐंशी, माळवे किरण नारायण दहा, ममाणे किशोर कृष्णा त्र्याण्णव, राऊत मोहन विष्णू सात, सुळे सुनील चंद्रकांत एकशे तेहतीस, नोटा पंधरा मध्ये. जागा ब आदलिंगे शारदा हेमंत सव्वीस, पवार सुचिता अमोल एकशे तेवीस, फुले शोभा निवृत्ती तीनशे अठ्ठ्याण्णव, सावंत भाग्यवती शहाजी एकशे सत्तर, नोटा तेवीस. प्रभाग क्रमांक आठ जागा अ गडहिरे नंदा भारत दहा मध्ये, पोकळे शीतल विकास सात, लादे शीतल विलास तीनशे पंचावन्न, साबळे श्रद्धा रविप्रकाश तीनशे, नोटा एकोणीस, जाधव दिलीप बाबू सतरा, जाधव रमेश पांडुरंग तीनशे शहात्तर, देशमुख शोभा संजय दोनशे त्र्याऐंशी, बनसोडे किरण मोहन चार, नोटा अकरा मध्ये.
काय नाही काय नाही काय नाही.
प्रभाग प्रभाग क्रमांक नऊ, जागा अ, खतीब मोहसिन इलाही शेहेचाळीस मध्ये, ढोले उत्तम सोमनाथ पंधरा, आनंद उर्फ छोटू दत्तात्रय दौंडे एकशे त्रेचाळीस, बाबर विनोद बाबूराव दोन, मुजावर जुबेर इक्बाल चारशे सदोतीस, नोटा एक. जागा ब, खतीब रेश्मा निसार सोळा, दानके राजनंदिनी राकेश अकरा, दौंडे देवयानी सौरभ एकशे एकाहत्तर, पठाण शमशाद असगर एकोणपन्नास, शेख सना तोहिद तीनशे एक्क्याण्णव, नोटा सहा. प्रभाग क्रमांक दहा, जागा क्रमांक अ, कमला कमलापूरकर प्रिया मानस अकरा, झपके वैशाली सिद्धार्थ दोनशे नव्वद, ढोले स्वाती काशीनाथ पाच, मनेरी मलिका नौशाद दोनशे सत्तेचाळीस, मनेरी हिना फिरोज अकरा, नोटा सात. जागा ब, काळे अनिकेत बापूराव दोन, चंद्रकांत हनुमंत चव्हाण पाच, पाटणे महालिंग महादेव दहा, पाटील विवेक दिलीप दोनशे त्र्याण्णव, पाटील समीर साहेबराव दोनशे चार, भयंकर संतोष मधुकर सतरा, लेवकर अमोल मोहन अडतीस, लोखंडे देवराज सुभाष एक, नोटा एक. प्रभाग क्रमांक अकरा, जागा ब, केदार अनिता निलेश दोनशे चौसष्ट, चव्हाण इंदुमती अशोक दोनशे तेहतीस, नोटा दहा. जागा क, इंगोले नितीन विठ्ठल दोनशे नव्याण्णव, खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव दोनशे एकशे नव्याण्णव, नोटा नऊ. याप्रमाणे पहिले फेरी अखेरचे मतमोजणी पार पडलेले आहे.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.